जिल्ह्यातील उद्योजक आणि व्यापारी वर्गाच्या वतीनं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचा खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते कृतज्ञता सत्कार झाला. यावेळी सर्व उद्योजक आणि व्यापाऱ्यांनी महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला.
नामदार उदय सामंत यांच्याकडे उद्योग मंत्रालय आल्यापासून त्यांनी Kolhapur आतील उद्योजक आणि जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतींच्या विकासासाठी 157 कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्यातून रस्ते, नळपाणी पुरवठा योजना, ट्रक टर्मिनस बांधणं, कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील 900 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी बदलणं अशी कामं मार्गी लागतील. नामदार उदय सामंत यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सोमवारी सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते नामदार सामंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे यांनी जिल्ह्यातील सर्व औद्योगिक वसाहतीमध्ये नामदार सामंत यांच्या पुढाकारातून झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. तसंच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर कागल हातकणंगले औद्योगिक वसाहतीमध्ये नवीन वीज कनेक्शन द्यावं, उद्योजकांवरील जीएसटी रद्द व्हावा, दुहेरी कर पद्धत रद्द व्हावी अशा मागण्या मांडल्या. शिवाय खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने या महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना उद्योजकांनी पाठिंबा जाहीर केला. सत्काराला उत्तर देताना नामदार सामंत यांनी उद्योजकांच्या अडीअडचणींची जाणीव असून उर्वरित कामं लवकरच मार्गी लावू असं सांगितलं. जिल्ह्यातील उद्योजक आणि व्यापारी वर्गाच्या पाठिंब्यामुळे मंडलिक आणि माने यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास नामदार सामंत यांनी व्यक्त केलाय.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून आम्ही लोकसभेच्या जागा लढतोय आणि दोन्ही आमच्या जागा महायुतीच्या या फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री पूर्ण दिवसाच्या माझ्या दौऱ्यानंतर झालेली आहे. सगळे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजपा तर आमचा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊच आहे, शिवसेना असेल किंवा आमचे सगळे पक्ष असतील, हे एकजुटीनं काम करतायत, एकजुटीनं काम करून आपल्या उमेदवारांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतायत. आज मी चंदगडला देखील होतो, तिथं देखील हजारो लोकांचा मेळावा झाला आणि दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्यानं जिंकतील असं वातावरण आहे.
यावेळी खासदार dhananjay mahadik यांनी नामदार सामंत यांच्या धडाकेबाज कामगिरीची प्रशंसा केली. शिवाय Kolhapur जिल्ह्यात एखादा मोठा उद्योग द्यावा अशी मागणी नामदार सामंत यांच्याकडे केली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्टार्टअप योजनेचा मोठा लाभ जिल्ह्याला होत असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, उद्योजक सुरेंद्र जैन, ललित गांधी, सीमा जोशी, सुरेश शेटे, मोहन कुशिरे, मुरलीधर जाधव, वीरेंद्र मंडलिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.